नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे आमचे माजी सरपंच, आदर्श सरपंच विजय वाव वाल्मिक गायकवाड यांच्या शेतामध्ये. एक एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये गुलाबाची शेती केलेली आहे. अप्रतिम अशी शेती तुम्ही पाहू शकता. मी आता तुम्हाला ते तो प्लॉट तुम्हाला आता दाखवतो थोड्या वेळात. हा पाहू शकता, ही गुलाबाची शेती त्यांची. हा गुलाब गुलाबाच्या शेतीचा हा प्लॉट आहे. सुंदर असे गुलाब. हे पहा, हा प्लॉट तुम्हाला मी फिरून दाखवतोय. एक अत्याधुनिक बघा ठिबक सिंचन केलेलं आहे. ठिबक सिंचन. सुंदर अशी सुंदर अशी शेती. या प्लॉटला आपण भेट दिली. खूप सुंदर असा प्लॉट तुम्हाला चारी बाजूनी फिरून दाखवतोय. चारी बाजूनी त्यांनी कंपाऊंड सुद्धा केलंय, उन्हापासून संरक्षण.
याला कट करू आपण. हॅलो, कट करा तुम्ही.
हम्म. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे विजू भाऊ, आमचे माजी माजी सरपंच, आदर्श सरपंच, हा त्यांच्या प्लॉटला आले. त्यांचा हा गुलाबाचा प्लॉट आहे. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडून ना गुलाबाची शेती केली त्याबद्दल ती शेतीबद्दलची आपण त्यांच्याकडून माहिती करूया. तर हे आपले विजू भाऊ.
नमस्ते.
हां सर, ही शेती तुम्ही किती वर्ष आले करताय?
आता दोन वर्षाचा बाग झालेला आहे आता गुलाबाचा.
थोडक्यात जरा याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा ना, प्लॉटबद्दलची, ते कुठलं वय?
पण याची जात आहे ती बोर्डेक्स म्हणून आहे गुलाबाची. ते शक्यतो हारामध्ये जास्त त्याचा वापर केला जातो आणि ते एकदा लावल्यानंतर एक सात आठ वर्ष चालते म्हणजे गुलाब.
सात आठ वर्ष चालते.
हम्म.
तुम्ही खूप सुंदर असा बाग केलेला आहे.
तर तुम्ही अशीच प्रगतशील शेती करत जावं हीच आमची तुमच्याकडच्या भावना आहे, हा व्यक्त करतो. नंतर आपण केळीच्या प्लॉटला पण जाणार आहे ना?
हो.
हा, आता केळीचा प्लॉट पण आपण थोडा वेळ बघू. तर मी तुम्हाला फिरून दाखवतो थोडे फिरू. ही पाहू शकता त्यांची ही गुलाबाची शेती.
वरती झाडाला
नमस्कार मंडळी, आपण आता आलो आहे विजय भाऊंच्या या केळीच्या शेतामध्ये. पाहू शकता आता ही के रोप म्हणजे केळीची बाग जी आहे ती आता दोनच महिने झालेले आहेत, कारण हे पीक बारा बारा महिन्याचं आहे ना, हे पीक बारा महिन्याचं आहे.
बारा.
तर फळ येण्यासाठी वेळ लागेल याला. पण ही तुम्हाला बाग त्यांचं नियोजन बघा, तुम्ही पाहू शकता. हे मल्चिंग वगैरे केले बघा, हे हे बघा मल्चिंग केले आणि या मल्चिंगमध्ये त्यांनी ड्रीपचा वापर केला, म्हणजे पाणी खूप प्रमाणात कमी वाचतं, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची पाण्याचा तुटवडा असतो, त्यामुळं मल्चिंग करावं लागतं. मल्चिंगमुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि त्यामुळे पाणी कमी लागतं. हे बघा पाहू शकता, ही पूर्ण पूर्ण शेत हे त्यांचं केळीच्या बागेचं शेत आहे, क्षेत्र सुंदर असं नियोजन केलेलं आहे, पाण्याचं नियोजन त्यांनी सुंदर केलेलं आहे. खुरपणी सुद्धा पाहू शकता, एकदम स्वच्छ केली बाग, कुठलंही तण नाही याच्यामध्ये. हे बघा हा तिकडचा प्लॉट सुद्धा त्यांचाच आहे. हे बघा हे क्षेत्र सुंदर असं गाव, गावचा परिसर बघा तुम्ही पाहू शकता लांबून. हा सुळक्या डोंगर हा बघा, हा सुळक्या डोंगर, सुंदर असा परिसर पाहू शकता. विजूभाऊ आपल्या ऊसाच्या शेताला पाणी बार देताना, ही पाणी मोटर ऊसाच्या शेताला पाणी देत आहेत. हे त्यांचं ऊसाचं शेत. हे पहा बारणं, त्यांच्या बारण्यातून पाणी चाललंय सरळ ऊसाच्या शेतामध्ये अपाट.
ही पहा, पाणी प्यायला मेंढरं सुद्धा आलेली आहेत. धनगर आले आहेत आपले बाबा, धनगर बाबा.